समर्थ. स्वामी भक्त हो, गुरुपुष्यामृत हा जो योग आहे हा योग फार कमी आपल्या पूर्ण वर्षामध्ये येत असतो. दोन ते तीन वेळा हा योग येतो आणि गुरुपुष्यामृताच्या सोबत दीपा अमावस्या ज्या दिवशी येते त्यावेळेला हा खूप मोठा योग समजला जातो. तर आता दोन हजार पंचवीसमध्ये गुरुपुष्यामृत योग आणि दीपा अमावस्या एकाच दिवशी येत आहेत. आषाढ महिन्यातील अमावस्या ही दीपा अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा योगायोगाने येत आहे. तर गुरुपुष्यामृत योगाला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण काय करतो, हा एकतर शुभ योग असून ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी पुष्य नक्षत्र असताना गुरुपुष्यामृत योग येत असतो. याच्यामध्ये आपण ह्या योगात सोने खरेदी करणं, नवीन वस्तू घेणं, कोणतेही शुभ कार्य करणं अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी धार्मिक कार्यांना आणि खास करून गुरु किंवा आध्यात्मिक शिक्षकांकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा दिवस खूप चांगला मानला जातो, शुभ मानला जातो. आता दीपा अमावस्या जी आहे ही आषाढ महिन्यातील अमावस्या दीपा अमावस्या म्हणून साजरी केली जाते. दिव्यांची पूजा अर्थातच या दिवशी करतात आणि आपल्या पितरांचे स्मरण केले जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी दानधर्म करणंसुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. तसंच एकाच दिवशी येण्याचा योग म्हणजे काय, तर आषाढ महिन्यातील अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी येत आहेत, ज्यामुळे आणखीन शुभ आणि महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि म्हणूनच याला एक अपूर्व योग असं म्हटलेलं आहे. चोवीस जुलैला हा गुरुपुष्यामृत योग आणि दीपा अमावस्या आहे आणि पंचवीस तारखेपासून आपल्याकडे श्रावण सुरू होणार आहे. परंतु त्यापूर्वी आपण ह्या गुरुपुष्यामृत योगाचं आणि दीपा अमावस्येचं खूप मोठ्या प्रकारे साजरीकरण करत असतो आणि उत्साहाने करत असतो. आता ते काय असतं तर ते आपण आता बघूयात. आता दीप अमावस्येचे महत्त्व काय आहे, तर प्रत्येक वेळेला अमावस्येचे वेगवेगळे महत्त्व असते, पण गरुड पुराणानुसार ते सांगितलेलेही आहे. त्याप्रमाणे आषाढ महिन्यात अमावस्येला दीपपूजन करण्याचं महत्त्व आहेच. आणि त्या दिवशी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पितरांचे स्मरण केले जाते. पितरांचे <clears throat> स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, त्यांच्या नावाने सुद्धा दान दिलं जातं. आणि त्याचप्रमाणे या दीपपूजनात घरातील दिव्यांबरोबर कणकेचे दिवे बनवण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी कणकेचा दिवा करायचा असतो आणि तो पूर्वजांच्या आत्मेसाठी शांतीसाठी म्हणून आपण त्या दिव्याला दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा असतो. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालत असतात. ह्या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रहदोष देखील शांत होतो आणि या दिवशी घरामध्ये दीपपूजन केल्याने आपले जे कुटुंब आहे सदैव सुखात आणि आनंदात ना नांदत असते. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समया, लामण दिवा स्वच्छ करून ठेवायचे, सर्व पाटावर मांडून ठेवायची, त्याच्याभोवती सुंदर रांगोळी आणि सुवासिक फुलांची सजावट करायची. तसंच सगळ्या दिव्यांमध्ये तेल वात लावून ते दीप प्रज्वलित करायचे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्याची सुद्धा पूजा करण्यात येते. हळदी कुंकू अक्षता फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. तर अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात. सायंकाळी या सगळ्या दिव्यांची आरती करण्यात येते. त्याचप्रमाणे लहान मुलांना घेऊन शुभंकरोती शांताकारम ह्या सगळ्या प्रार्थना करून सायंकाळी मुलांनासुद्धा लहान मुलांना ओवाळलं जातं. आणि लहान मुलेही घरातील वंशाचा दिवा असल्यामुळे त्यांना ओवाळण्याचं त्या दिवशी खूप खास महत्त्व असतं. ज्योतिषशास्त्रात एकूण सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राचे खास महत्त्व असते आणि म्हणून गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग असा मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि म्हणूनच हा दिवस सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. म्हणजे सोने खरेदी म्हणा, वाहन खरेदी म्हणा, लग्न विवाह कार्य यासाठी मुहूर्त बघितला जात नाही. हा मुहूर्त खूप महत्त्वाचा मानला जातो, अतिशय दुर्मिळ असतो आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही कुठल्याही शुभ कार्याचा कोणताही विचार न करता शुभकार्य करू शकता. त्या दिवशी तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे तांदूळ, बुंदीचे लाडू, खिचडी, डाळ इत्यादींचं दान करणे अशा दिवशी शुभ मानलं जातं. तसंच गुंतवणूक जर तुम्हाला करता येत असेल तर तीसुद्धा या दिवशी करावी. म्हणजे अमावस्या म्हणजे दीप अमावस्या एकाच दिवशी आलेले आहेत म्हणून ह्या दिवसाचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. तर असं नाही आहे की मग अमावस्या आहे मग करायचं की नाही, असं नाही आहे. अमावस्या असली तरी गुरुपुष्यामृत योग हा त्याहीपेक्षा महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी तुम्ही सगळी शुभ कार्य करू शकता. त्याचप्रमाणे ह्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने जास्त लाभ मिळतो, फळ मिळतं. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपण आपल्याकडे आपल्याकडे मिळते आपल्याला ती. गुरुपुष्यामृत योगाचे हे महत्त्व आहे. आणि याची आख्यायिकाच अशी आहे की या दिवशी आपल्या कामात जर यश मिळवायचं असेल तर कुलदेवतेची मनोभावी पूजा करायची, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करायचे. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्रतंत्र, संकल्प, साधना, जप सगळं करण्यासाठी खूपच उत्तम आहे. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणे, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा. आणि हे नक्षत्र अतिशय शुभ कल्याणकारी असल्यामुळे हे शुभचिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मान्यतेनुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले जाते. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र हे गायीच्या स्तनांमधून निघालेल्या ताज्या दुधासारखे आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला शांत तसेच मनाला शांत करणारे आहे. या नक्षत्रात नक्षत्रात तीन तारका दिसतात जे बाणाप्रमाणे दिसून येतात आणि बाणाच्या वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्प क्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य असे म्हणतात, म्हणजेच मंगळदायी किंवा मांगलिक तारा असं सुद्धा म्हटलं जातं. पुष्य नक्षत्राचा स्वामी आहे म्हणजे स्वामी ग्रह शनी आहे, त्यामुळे या दिवशी शनीची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी कणकेचे दिवे आपण बनवतो असं मगाशी मी म्हणलं, तर ह्याच्यामध्ये कणकेचे दिवे कसे बनवायचे जर माहीत नसेल तर त्याची रेसिपी मी थोडक्यात इथे सांगते.
कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी तयार करून हळूहळू करत गार करून, म्हणजे पाणी गार करून हळूहळू करत ते भिजवायचं आणि त्याचे दिवे बनवायचे. अगदी सोपी गोष्ट आहे. हाताने दिवे बनवल्यानंतर ते दिवे छान एखाद्या चाळणीवर ठेवायचे आणि वरती खाली गरम पाणी ठेवायचं, वर चाळणी ठेवायची, त्याच्यावर हे दिवे ठेवायचे, त्यावर एखादी ताटली किंवा फडकं ठेवल्यास जास्त उत्तम. अशा प्रकारे हे दिवे करायचे. त्याच्यातले दिवे आपण देवाजवळ ठेवायचे. सगळ्या दिव्यांच्या सोबत ह्या दिव्यांची सुद्धा पूजा करायची. त्याचप्रमाणे ह्या दिवशी लहान मुलांचं खूप महत्त्व असतं, त्यांना उदंड आयुष्य मिळावं म्हणून सुद्धा दिव्यांची पूजा करतात आणि त्या दिवशी ह्या मुलांसाठी ओवाळणी करायची असते. त्याचप्रमाणे एक दिवा ह्याच्यातला म्हणजे दोन दिवे देवाच्या समोर ठेवायचे, एक दिवा आपण दक्षिणेला यमाच्या दिशेकडे यमाच्या दिशेकडे करून तो ठेवायचा असतो पितरांसाठी, आणि बाकीचे जे दिवे आहेत ते देवाला नैवेद्य दाखवून आपण स्वतः ग्रहण करायचे असतात. तर हे दिवे अतिशय सुंदर लागतात, खायलासुद्धा छान लागतात. आणि ह्या ह्याचं महत्त्व, दिव्याचं, गुरुपुष्यामृताचं जे महत्त्व आहे ते इतकं खूप मोठं महत्त्व आहे याचं की डोळे झाकून तुम्ही आरामात ह्या दिवशी कुठलंही शुभकार्य करू शकताच. परंतु या दिवशी जर समजा तुम्ही एकशे आठ वेळा लक्ष्मी अष्टक जर म्हणालं किंवा सोळा आवर्तनं करून तुम्ही जर कुंकुमार्चन केलं महालक्ष्मीला, तर जिथे महालक्ष्मीची पूजा केली जाते तिथे विष्णूचं स्थानही असतं. किंवा ज्या घरामध्ये या दिवशी विष्णू सहस्त्रनाम केलं जातं तर त्या दिवशी विष्णूसोबत लक्ष्मी असते, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. घरामध्ये अमाप पैसा येतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते, शांती येते, समाधान येते. आणि ह्याशिवाय विष्णू आणि लक्ष्मी तुमच्या घरात कायमसाठी वास्तव्यास येतात. त्यामुळे या दिवशी जर समजा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. श्री लक्ष्मी यंत्र नसेल तर तुम्ही लक्ष्मीची जर मूर्ती असेल तर तिच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करा. आणि ह्या यावेळेला तुम्ही श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर मूर्तीसुद्धा नसेल तर तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीवरती जरी तुम्ही समजा सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून जर कुंकुमार्चन केलं तर या दिवशी तुम्हाला शंभर टक्के महालक्ष्मी प्रसन्न होते म्हणजे होतेच. परंतु फक्त एकदा श्रीसूक्त म्हणायचं नाही, हा त्याचा नियम आहे. सोळा वेळा तरी ते म्हणावं लागतं आणि एकशे आठ वेळा तुम्ही जर एक लक्ष्मी अष्टकम जर म्हटलं तर तुम्हाला डोळे झाकून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेशते ती कायमची असते. आणि म्हणून ह्या दिवशी हा गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा योग आहे. आणि त्याचसोबत दीपपूजन आल्यामुळे हे दोन्ही योग म्हणजे अमृतासारखे योग आहेत. त्या दिव त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही या दोन्ही गोष्टींचं पालन करा आणि तुम्हाला जितके आशीर्वाद महालक्ष्मीचे विष्णू सहस्त्रनाम म्हणून, तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्वतःला म्हणणं जमलं नाही तर यूट्यूबवर लावा आणि ते तुम्ही ऐका. काम करत करतसुद्धा आपल्या कानावर ते पडत राहतं, पण दिवसभर जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम छोट्या आवाजात जरी ठेवलं तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये खूप पावित्र्य निर्माण होतं. तेव्हा हे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्की लाभ होईल. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास, ही माहिती आवडली असल्यास नक्की सगळ्यांपर्यंत शेअर करा, नक्की ह्याला लाईक करा आणि नक्की श्री स्वामींच्या ब्रम्हांडनायक ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचे असेच नवनवीन विषय याचे व्हिडिओ, माहितीचे व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ.